पहिल्यांदा जेव्हा समजलं तेव्हा खरंच खूप छान वाटलं की पहिल्यांदाच पंढरपूरला, ते पण वर्दीमध्ये बंदोबस्त करण्याची म्हणजे संधी मिळाली आम्हाला.
18-18 तासाचा बंदोबस्त आहे, सकाळी 8 ते 2 आणि रात्रीचं परत 8 ते सकाळी 8 वाजेपर्यंत.
जे विठ्ठलाचं दर्शन आम्ही वर्दीत केलं याचा पण आम्हाला खूप आनंद झाला.
तर माझा पहिलाच बंदोबस्त असल्यामुळे मला खूप म्हणजे छान वाटलेलं आहे. देवाच्या दारी आलो आहे, देवा भक्तांची सेवा पण करण्याचा योग भेटला आणि देवदर्शन पण व्यवस्थित झालं आणि आता बोटाचा आनंद तुमच्यासोबत घेतो. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
खरं तर आषाढवारी सोहळा सुरू व्हायला अवघे काही तास शिल्लक आहेत. संपूर्ण पंढरपूर हे वैष्णवमय झालेले आहे. संतांच्या पालख्या देखील आता पंढरपूरमध्ये दाखल होत आहेत आणि वारकऱ्यांची सुरक्षता राहावी, वारकऱ्यांना सुखरूप वारी करता यावे यासाठी महाराष्ट्र पोलीस देखील तैनात आहे. आणि आता जी आपण ज्या बोटीमध्ये बसलो आहोत या बोटीमध्ये सर्व नवी मुंबईचे पोलीस आहेत त्यांचा आणि विशेष म्हणजे त्यांचा हा पहिलाच बंदोबस्त आहे. आणि हा पहिला बंदोबस्त त्यांना कसा वाटतोय, वारीचा अनुभव कसा आहे आणि पंढरपूर ते दर्शन देखील करत आहेत. एकीकडे सेवा आणि दुसरीकडे वारीचा आनंद असा समेट घडून आलेला आहे. सर, कसा आनंद?
सर, माझा पहिलाच बंदोबस्त असल्यामुळे मला खूप म्हणजे छान वाटलेलं आहे. देवाच्या दारी आलो आहे, देवा भक्तांची सेवा पण करण्याचा योग भेटला आणि देवदर्शन पण व्यवस्थित झालं आणि आता बोटाचा आनंद तुमच्यासोबत घेतो.
पहिल्यांदाच बंदोबस्त आहे आणि बंदोबस्त देखील पंढरपूरचा लागला आहे. आषाढी वारी, लाखो वैष्णवजन आहेत, गर्दी असते. कसं होतं की आपल्याला पंढरपूरला जायचं बंदोबस्ताला?
खूप आनंद झाला जेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की तुमची बंदोबस्त आहे पंढरपूरला, तर 100 लोकांचे आम्ही नवीनच बॅच जी आली फेब्रुवारी महिन्यात ट्रेनिंग करून आमचा सर्वांचा इकडे पंढरपूरला आमचा पहिलाच यायचा बी आणि ते बी वर्दीतून देवाच्या दर्शनाला तो आनंद आम्हाला एकदम आनंद वाटला आणि खरीच विठ्ठलाचं दर्शन आम्ही वर्दीत केलं याचा पण आम्हाला खूप आनंद झाला.
मित्रांनो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँकऑफमहाराष्ट्र.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
पहिलाच बंदोबस्त आहे आणि जेव्हा कळलं की आता पंढरपूरला वारीसाठी बंदोबस्ताला जायचं आहे, काय भावना?
पहिल्यांदा जेव्हा समजलं तेव्हा खरंच खूप छान वाटलं की पहिल्यांदाच पंढरपूरला, ते पण वर्दीमध्ये बंदोबस्त करण्याची म्हणजे संधी मिळाली आम्हाला. इथं आल्यावर पण खूप छान वाटलं, दर्शन पण चांगलं झालं, सगळं व्यवस्थित पार पडलं.
सगळं पार पडलं. पण तुमची बॅच भरती कधीची आहे आणि तुम्हाला याच्यापूर्वी कधी ट्रेनिंग दिलं होतं का?
म्हणजे ट्रेनिंगचा भाग होतोच, पण असं बंदोबस्ताचं ट्रेनिंग किंवा आता ट्रेनिंगला किती वेळ, म्हणजे भरती इथे किती तास बंदोबस्त करावा लागेल याची काही कल्पना आहे का?
नाही, अशी तर काही कल्पना नव्हती, इथं आल्यावरच समजलं.
18-18 तासाचा बंदोबस्त आहे. सकाळी 8 ते 2 आणि रात्रीचा परत 8 ते सकाळी 8 वाजेपर्यंत आणि दुसऱ्या दिवशी असतो तो 6 तासाचा. एवढंच हे आम्हाला ब्रिफिंगमध्ये सांगितलेलं होतं आणि आमची प्रेझेंटी वगैरे सगळं ऑनलाईन असतं.
रोज किती तासाचा बंदोबस्त आहे?
एक दिवस 18 तास, दुसऱ्या दिवशी 6 तास.
6 तास.
येस.
म्हणजे आषाढी एका दिवशी या नवीन बॅचचा 18 तास बंदोबस्त आहे, तर द्वादशीला जवळपास 6 तासाचा बंदोबस्त आहे आणि सर्व तरुण आहेत, त्याच्यामुळे यंदाची वारकऱ्यांची वारी ही नक्कीच सुखरूप आणि चांगली होईल यात शंका नाही. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर फडसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पंढरपूर.